शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबविणार. शिक्षण विभागासाठी 10 कलमी कार्यक्रम. नेमकं 10 कलमी कार्यक्रममध्ये काय काय हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. बघा, शालेय शिक्षण विभागासाठी 10 कलमी प्राधान्य, मंत्री दादा भुसे यांची माहिती. विद्यार्थी केंद्रित गुणवत्ता व आनंददायी शिक्षण देण्यासह अन्य बाबींचा समावेश असलेला शिक्षणाबाबतचा 10 कलमी कार्यक्रम शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जाहीर केला आहे. हा कार्यक्रम व्यवस्थित राबविण्याबाबत प्रधान सचिव रणजितसिंह देओल, राज्यातील सर्वच कार्यालयाच्या प्रमुख अधिकारी यांची बैठक दिनांक 21 रोजी घेणार आहेत. या बैठकीसाठी आवश्यक ती माहिती तयार करण्यासाठी अधिकारी यांची लगबगही सुरू झालेली आहे. दरम्यान विभागाशी संबंधित विषयांचा आढावा घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ येथे ही बैठक होणार आहे. शिक्षण आयुक्त, प्राथमिक शिक्षण राज्य प्रकल्प संचालक, परीक्षा परिषद अध्यक्ष यांसह अन्य अधिकाऱ्यांना बैठकीस उपस्थित राहणे बंधनकारक आहे. बघा मित्रांनो, याच्यात अशा ठळक सूचना काय काय आहेत. जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताची अंमलबजावणी करणे, मराठी अभिजात भाषा सर्व माध्यमांना अनिवार्य, सर्व कर्मचारी, शिक्षक, अधिकारी, शिक्षक यांना मराठी बंधनकारक, विद्यार्थी केंद्रित गुणवत्ता व आनंददायी शिक्षण, अशैक्षणिक कामे वगळून शिक्षकाच्या अडीअडचणींचे निराकरण करून अध्यापनासाठी मुबलक वेळ देणे, सर्व शाळांचा विविध योजनाद्वारे विकास करणे, शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरणात पालक व नागरिकांचा सहभाग वाढवणे, विद्यार्थी, पालक, शिक्षक व्यवस्थापन समिती, शैक्षणिक संस्था, अधिकारी यांच्या नाविन्यपूर्ण क्षेत्रीय कार्याचा गौरव करणे, शैक्षणिक धोरणात विद्यार्थी, पालक, शिक्षक व्यवस्थापन समित्या, शैक्षणिक संस्था, शिक्षक तज्ज्ञ यांच्या विचारातील सकारात्मक विषयांचा समावेश करणे, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबविणे, विद्यार्थी आरोग्य व पोषण सक्षम राबविणे, मिनी अंगणवाडी, इंग्रजी शाळा, क्लासेस फी नियंत्रण, अशा प्रकारे या 10 कलमी कार्यक्रम मंत्री दादा भुसे यांनी जाहीर केला असून आपल्यासाठी लवकरच शिक्षक भरती सुरू करण्यात येईल, ही आनंदाची बातमी. धन्यवाद मित्रांनो.